कोल्हापूर जिल्ह्यात येणाऱ्या आपत्तीवेळी मदत करणाऱ्या एनजीओच्या जवानांना आर्थिक मदत करा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संभाव्य पूर परिस्थिती असो, मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्तीजन्य परिस्थितीवेळी प्रशासनाच्या हाकेला कोणतीही अपेक्षा न बाळगता गेली कित्येक वर्ष एनजीओ संस्था व त्यांचे जवान जिल्हा प्रशासनाला मदत करत आहेत. अशा जवानांना आर्थिक मदत व शासकीय सुविधा मिळाव्यात याबाबतचे निवेदन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आलं.
प्रत्येक वर्षी आपत्ती व्यवस्थापनात मदत करणाऱ्या एनजीओ आणि त्यांचे जवान यांना मानधन देण्याचे प्रस्ताव पाठवण्याचे काम केलं जाते. मात्र प्रत्यक्षात कोणतीही अंमलबजावणी अजूनपर्यंत झाली नाही. संस्था जवानांसाठी स्वखर्चाने मदत करत आहे. प्रत्येक वर्षी राज्य शासनाकडून जिल्ह्याला आपत्ती व्यवस्थापनासाठी कोट्यावधीचा निधी येतो, परंतु त्यामध्ये एनजीओ आणि त्यांच्या जवानांना केलेल्या प्रामाणिकपणे मदतीचा कोणतीही तरतूद नाही, ही मोठी खेदाची बाब आहे. यासाठी मदत करणाऱ्या सर्व एनजीओ यांच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आलं. यावेळी निवेदनावर सह्या करणारे अशोक रोकडे, सुनील कांबळे, चंद्रकांत डोंगळे, शरद नारकर, रौफ पटेल, विनायक लांडगे, युवराज मोरे, गजानन सुतार, सुनील मोरे, दिनकर कांबळे, संभाजी जुटाळ, हनुमान कुलकर्णी, उदय निंबाळकर, राजू बेले, तेजश्री सासने यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील आपत्ती निवारण करणारे पी एन जी व संस्थांचे जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.